माजी सनदी अधिकारी प्रवीण परदेशी, बसवराज पाटील, आमदार सतीश चव्हाण, सुरेश बिराजदार, विधान परिषदेचे आमदार विक्रम काळे, राहुल मोटे आणि शिंदे गटाचे धनंजय सावंत ही यादी होती धाराशिवसाठी इच्छुक असणाऱ्या आणि चर्चेत असणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांची. सगळ्यात जास्त नावं चर्चेत असल्याने फडणवीस सुद्धा कंटाळून म्हणाले होते की इच्छुकांनी एकत्रित बसून चर्चा करावी आणि एक नाव फायनल करावं. कधी ही जागा भाजपकडे जाईल असं बोललं जात होतं तर कधी शिंदे गटाकडे. धाराशिवची जागा गेली ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे. आता अजित पवार गटाकडे धाराशिवच्या जागेसाठी Archna patil यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. Archna patil या भाजपच्या आमदार राणा रणजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. उमेदवार जरी Archna patil असल्या तरी ही लढाई पदमसिंह पाटलांचं घराणं विरुद्ध पवनराजे निंबाळकरांचं घराणं असंच रंगणार आहे. त्यामुळे सामना हा अटीतटीचा आणि जुन्या राजकीय संघर्षाचा होणार आहे. धाराशिवच्या मैदानात Archna patil ओमराजेंना टफ फाईट देऊ शकतात का? इथली सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात? कोणाचं पारडं जड जाऊ शकतं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. धाराशिव लोकसभेचं सध्याचं राजकीय समीकरण पाहण्याआधी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत धाराशिवमध्ये स्थिती काय होती ते पाहायला लागते. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत धाराशिवमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना झाला होता. शिवसेनेनं आपले स्टँडिंग खासदार रवींद्र गायकवाड यांना बदलून ओमराजे निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं, तर राष्ट्रवादीनं राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी दिली होती. ओमराजे निंबाळकर आणि पदमसिंह पाटील यांच्या घराण्यात असणाऱ्या संघर्षामुळे ही निवडणूक चुरशीची होणार असं तेव्हाच राजकीय विश्लेषक सांगत होते. पण निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा मोदी लाट आणि वडिलांची असलेली सहानुभूती यांच्या बळावरती ओमराजे निंबाळकर हे तब्बल एक लाख सत्तावीस हजार पाचशे सहासष्ट मतांनी निवडून आले होते. या निवडणुकीत ओमराजे निंबाळकरांना पाच लाख शहाण्णव हजार सहाशे चाळीस मतं मिळाली होती, तर राणा जगजितसिंह पाटील यांना चार लाख एकोणसत्तर हजार चौऱ्याहत्तर मतं मिळाली होती. ओमराजे निंबाळकर यांनी मागची लोकसभा निवडणूक एकतर्फी जिंकली होती असंच या आकडेवारीवरून स्पष्ट म्हणता येते. आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाटील घराण्याचा Archna patil यांना उमेदवारी देऊन ही लढाई घराण्यांचीच केली. या घराण्याचा इतिहास थोडक्यात सांगायचं तर ओमराजे निंबाळकर यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांची हत्या झाल्यानंतर या दोन्ही घराण्यांमध्ये विदुष्ट आलं. पवनराजे निंबाळकर हे राज्याचे माजी गृहमंत्री पदमसिंह पाटील यांचे चुलत भाऊ होते. सुरुवातीच्या काळात दोघांची दोस्ती जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय असायची. मात्र तेरणा साखर कारखान्यातील आर्थिक गैर गैरव्यवहाराच्या आरोपामुळे पदमसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकर यांच्यात प्रचंड वैर निर्माण झालं.
पुढे दोन हजार चारच्या निवडणुकीत पवनराजे यांनी अपक्ष निवडणुकीला उभं राहत पदमसिंह पाटील यांना आव्हान दिलं. त्यानंतर दोन हजार सहा साली पवनराजे यांची हत्या झाली. या हत्येमध्ये पदमसिंह पाटलांचा सहभाग असल्याचा आरोप होत होता. या घटनेनंतर मात्र दोन्ही कुटुंबात कायमचं वैर झालं. यामुळे अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून ते अगदी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत इथे राजे निंबाळकर घराणे विरुद्ध पाटील घराणे असाच सामना होत आलेला पाहायला मिळतं. हे दोन गटच धाराशिव जिल्ह्यात प्रबळ दावेदार ठरतात. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा शिवसेनेने ओमराजे निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीचे राणा जगजितसिंह पाटील असा सामना झाला होता. या निवडणुकीत ओमराजेंनी बाजी मारली होती. याआधी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली धाराशिव लोकसभा मतदारसंघात ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगजितसिंह सामना झाला होता. यात दोन हजार चौदा साली राणा जगजितसिंह यांचा तर दोन हजार नऊ साली ओमराजे निंबाळकर यांचा विजय झाला होता. लोकसभेच्या निवडणुकीत आता दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून Archna patil मैदानात असल्यानं इथं पुन्हा एकदा पारंपरिक अशीच लढत होणार आहे. आता बघूया अजित पवार गटाने जाहीर केलेल्या Archna patil यांची राजकीय कारकीर्द आणि त्यांच्या पाठीमागे असणारी राजकीय ताकद किती आहे. तर Archna patil यांच्या राजकीय कारकिर्दीबाबत सांगायचं तर त्यांची कारकीर्द फार मोठी नाहीये. दोन हजार सतरा साली त्यांनी धाराशिव जिल्हा परिषदेची निवडणूक लढवलेली होती. त्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा देखील होत्या. एवढी निवडणूक वगळली तर Archna patil यांनी इतर कोणतीही निवडणूक आजवर लढवलेली नाही. पण जिल्ह्यामधील लेडीज क्लबच्या माध्यमातून संघटन उभं केले. सुरुवातीला धाराशिवमधून भाजपकडून जगजित सिंह यांनाच राष्ट्रवादीत प्रवेश घेऊन तिकीट दिलं जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती. त्या अनुषंगाने Archna patil यांनी प्रचाराला सुरुवातही केली होती. त्यांनी महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम घेत प्रचार चालू केलेला. महिलांसाठी चित्रपट, धार्मिक पर्यटनस्थळी सहली, मंगळागौर स्पर्धा, हिरकणी महोत्सव, हळदी कुंकू यासारखे कार्यक्रम आणि होम मिनिस्टर यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करून त्या राजकारणात सक्रिय झाल्या होत्या. त्यांचा फायदा त्यांना आता निवडणुकीत होऊ शकतो असं बोललं जातंय. Archna patil यांचं पाटील कुटुंब दीर्घकाळापासून धाराशिव आणि राज्याच्या राजकारणात सक्रिय आहे. त्यांचे सासरे पदमसिंह पाटील हे आठ टर्मचे आमदार आणि एक टर्मचे खासदार देखील राहिलेले आहेत. आपल्या कारकिर्दीत त्यांनी वेगवेगळ्या मंत्रिपदासह विधानसभेचेही विरोधी पक्षनेते आणि विधानसभेचे उपसभापती म्हणूनही काम पाहिलं. तसंच त्यांनी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये महाराष्ट्राच्या गृहमंत्री पदाची जबाबदारी देखील सांभाळली. याशिवाय छगन भुजबळांना शिवसेनेतून राष्ट्रवादीत आणण्याचे क्रेडिट सुद्धा पदमसिंह पाटलांनाच जातं. Archna patil त्यांचे पती जगजितसिंह पाटील हे सुद्धा चार टर्मचे आमदार राहिलेले आहेत. त्यांनी सुद्धा वेगवेगळ्या मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली आहे. एकूणच सारासार विचार करायचा झाला तर मागच्या चाळीस वर्षापासून धाराशिवमध्ये पाटील पितापुत्र सत्तेत केंद्रस्थानी आहेत. त्यामुळे धाराशिव लोकसभा मतदारसंघात त्यांचा चांगलाच जनसंपर्क आहे. आता त्यांच्याच घरामधला उमेदवार असल्यामुळे ही निवडणूक पाटील घराणे जिंकणार की निंबाळकर घराणे, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.